नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की सरकारकडून मिळणारी कोणती आयडी कार्ड्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत? आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत दहा अशा आयडेंटिटी कार्ड्सबद्दल जी प्रत्येक भारतीयांसाठी उपयुक्त आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकते. महत्त्वाची ओळखपत्रे का गरजेची आहेत? तर पहिली गोष्ट म्हणजे सरकारकडून दिलेली ही आयडी कार्ड्स तुमच्या ओळखीची खात्री करून देतात. तसेच सरकारी सेवा, आर्थिक व्यवहार किंवा दैनंदिन जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींसाठी उपयोगी पडतात. तर त्यातील पहिले महत्त्वाचे कार्ड म्हणजे आधार कार्ड. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले आहे आधार card. U I D A I कडून जारी केलेले हे कार्ड प्रत्येक भारतीयांचे बायोमॅट्रिक आणि डेमोग्राफिक तपशील देते. बँक अकाउंट, सरकारी योजना आणि डिजिटल व्यवहारांसाठी आधार कार्ड अनिवार्य आहे. तसेच तसेच पॅन कार्ड हे आर्थिक व्यवहार आणि टॅक्स संबंधित गोष्टींसाठी अत्यावश्यक आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल किंवा व्यवसाय करत असाल तर हे कार्ड तुमच्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे. तिसरे कार्ड म्हणजे मतदार ओळखपत्र. हे ओळखपत्र लोकशाहीत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदार ओळखपत्र खूप महत्त्वाचे आहे. हे तुमचे ओळख आणि नागरिकत्व सिद्ध करते. तसेच चौथे driving लायसन. वाहन चालवण्यासाठी हा अधिकृत परवाना आहे. तसेच अनेक ठिकाणी हे वैध ओळखपत्र म्हणून मान्य केले जाते. तसेच पासपोर्ट. तर जागतिक प्रवासासाठी पासपोर्ट आवश्यक आहे. याशिवाय परदेशातील तुमच्या ओळखीचे प्रमुख साधन देखील आहे. तर पुढचे कार्ड आहे आरोग्य कार्ड म्हणजेच हेल्थ कार्ड. आयुष्यमान भारत किंवा आरोग्य संबंधित योजना यासाठी हे कार्ड अत्यंत उपयुक्त आहे. तसेच श्रमिक कार्ड. श्रमिक कार्ड या कार्डाचा उपयोग मजुरांसाठी कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी होतो. तसेच रेशन कार्ड. रेशन कार्ड हे अन्नधान्य आणि इतर आवश्यक वस्तूंच्या सबसिडी मिळवण्यासाठी रेशन कार्ड उपयुक्त आहे. तसेच ई-श्रम कार्ड. ई-श्रम कार्ड असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी हे कार्ड सरकारच्या योजनांचा फायदा मिळवण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरते. तसेच दहावे card pension card. Pension card हे सेवानिवृत्त नागरिकांसाठी किंवा कर्मचारी कल्याणकारी योजनांमध्ये यांचा मोठा उपयोग होतो. आता प्रश्न असा आहे की सर्व कार्ड्स कशी तयार करायची? तुम्हाला हवे असलेले कार्ड बनवण्यासाठी सरकारी पोर्टल्स, आधार केंद्र, बँक किंवा पोस्ट ऑफिस इथे जाऊ शकता. यासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, कृपया चेक करा.
तसेच कोणतेही कार्ड बनवताना योग्य माहिती भरा, बनावट कागदपत्रांचा वापर करू नका. तसेच आयडी कार्ड्स नेहमी अपडेट ठेवा, विशेषतः फोटो आणि पत्ता. तसेच सुरक्षिततेसाठी कोणालाही तुमचा ओ टी पी किंवा कार्ड नंबर शेअर करू नका. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत सुरक्षित राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.